थंडगार टेस्टी मठ्ठा झटपट कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत स्वाद मराठीमध्ये छोट्या मोठ्या टिप्स सकट. तर यामध्ये आपल्याला फारसं आंबट नसलेलं आणि अगदी सपकही नसलेलं असं ताक हवं. यामध्ये आपण अगदी थोडंसं काळं मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ टाकून घेतोय. यामध्ये अगदी फाईन अगदी गाळलेली अशी आपल्याला भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. चिमूटभर साखरही तुम्ही यामध्ये घालू शकता आणि त्यानंतर असं अगदी बारीक वाटलेलं आलं यामध्ये घालायचं. या आल्याची साल आपल्याला आधी काढून घ्यायची आहे. त्यानंतर भरपूर कोथिंबीर, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी झटपट बनणारा थंडगार टेस्टी असा मठ्ठा तयार आहे. यामध्ये तुम्ही आल्याचा रसही घालू शकता, पण दाताखाली येणारं आलं यामध्ये अतिशय छान लागतं. काळं मीठ आणि साधं मीठ या दोन्हीचा वापर या मठ्ठ्यामध्ये केला पाहिजे आणि जिऱ्याची पूड जर जाडसर असेल तर मठ्ठ्यामध्ये ती तळाशी बसते, तर त्यामुळे अगदी फाईन अशी जिऱ्याची पूड यामध्ये वापरायची आहे. तर अशा पद्धतीने बनवलेला मठ्ठा तुम्हाला नक्की आवडेल. जर ही रेसिपी झटपट बनणारी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.